नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर आज आपण आलो आहे खाडीमध्ये खेकडे पकडायला. इथे बघू शकता तुम्ही, जवळच आमच्या गावाच्या जवळच खाडी एक आहे, वाडतरला. आणि आपले मित्र खाली गेले आहेत, आपण खाली जाऊया. आणि आपण आज शिगेने नाहीतर हाताने डायरेक्ट बिळातून खेकडे कसे पकडतात ते बघणार आहोत. तर तुम्हाला पुढे दिसतीलच कसे खेकडे पकडतात बिळातून, आणि तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानं, जरा खाली उतरतो. तर आपले मित्र पुढे गेलेलेच आहेत, सतीश आणि अमित. पूर्ण स्लिपरी रोड आहे, पूर्ण पाय निसटू शकतो इथे आपला, त्यामुळे सावकाश जावं लागेल खाली. आज बघूया आपल्याला मोठे मोठे खेकडे भेटतात काय खाऱ्या पाण्यातील. भेटले का? चप्पल काढून ठेवू. तर बघू शकता आपले मित्र इकडेच आहेत. आता आम्ही सुरुवात करतोय थोड्या वेळाने. चप्पल आतमध्ये तुटतील म्हणून इथे एकाच ठिकाणी काढून ठेवतो आम्ही आता. हा सतीश आहे आणि हा अमित आहे. सतीश आपल्याला दाखवेल सर्व खेकडे पकडून. ग्लोव्ज घालतो हातामध्ये, पूर्ण बिळामध्ये हात टाकणार आहे. बघूया आता केवढे मोठे खेकडे भेटतात ते. आजच आम्ही मुंबईवरनं गावाला आलो आहे, बघूया आज काय होते का भवानी. हे ठेवूया, हां चालत.
बंद कर बस.
तर बघूया आपण आता हे दलदलमध्ये चालतोय, आता बघूया कुठे भेटतात का शिगेने बघूया. आता पाणी उतरलं आहे, ओटी आहे, बघूया आता ओटीला कसे खेकडे आपल्या बिळामध्ये भेटतात जास्त. सतीशला तसा खूप एक्सपिरियन्स आहे तसा असे बिळातले खेकडे पकडण्याचा. बघूया आज किती पकडतोय ते आम्ही. हा काय
लागला मग तुका खरकटला.
बिळा माहिती हवी ना ऐसरली, मग काय टेन्शन नाही.
पिशवी मी पकडू ठेव ना ह्याच्यात
अरे बा,
आहे तर ठेवू का होत आहेत फिर.
काय थम्सअप काय ठेवूया?
काय
थम्सअप.
घे ना आता पिशी त्याच्या उभी हाता पिशी आधी खाली करून घे, हातात ठेवा पिशी म्हणजे.
दे. अशा तऱ्हेने आपल्याला छोटीशी भेटले, सुरुवात केलेली आपण छोटेसे खेकड्याने. बघूया आता पुढे अजून किती भेटत आहेत ते. हे पूर्ण संपूर्ण कांजळवन आहे. इथे आपल्याला खेकड्यांची बिळ्या दिसतात, त्याच्यामध्ये आतमध्ये खेकडे असतात. पाणी उतरल्यानंतर त्यामध्ये जाऊन राहतात. तर मित्रांनो, सतीशच्या हाताला काहीतरी लागलं आहे असं बोलतोय. बघूया इथे भेटते काय. आम्ही त्या साईडला इकडे पुढेच जायचं ना. लागल्या लागल्या.
लागली हा.
बघूया आता केवढी मोठी आहे साईज त्याची. खूप मेहनतीचं काम असतं. बघूया आता केवढी मोठी आहे. खूपच मोठी आहे साईज, बघू शकता तुम्ही. धुऊ जरा पाण्याने धुऊ ना, धुवायला पाणीच नाही ना. साईज बघू शकता केवढी मोठी आहे ती खरोखरच. एक मिनिट,
पकड पकड.
एक मिनिट थांबा.
कशा टाकायला
हे बघू शकता तुम्ही साईज किती मोठी आहे ती. बघूया अजून भेटतात काय. डायरेक्ट ओपन कर ना जरा, अजून ओपन कर जरा. हां, सुरुवात अशी चांगली झाली आपली.
होणार आहे, होणार.
आता बघूया अजून खूप भेटतील असे वाटतंय. बघूया चला. तर मित्रांनो, आता एक अजून एक भेटेल अशी वाटते इथे. सतीशला अजून एक बेई दिसले खेकड्याचं. बघूया आता तिकडे हात टाकून बघतोय तो. बघू शकता झाडाच्या आतमध्ये पूर्ण बीळ गेलेलं आहे. खूप रिस्की काम असते, आतमध्ये काही पण असू शकतं. लागली लागली अशा तऱ्हेने बघूया. ओ my God, बापरे केवढी मोठी भेटली बघा. बघू शकता तुम्ही साईज बघू शकता, पकडलं बघा. हे बघा, थांब असं ठेव, असं ठेव, पकडल्यासारखं. बघू शकता तुम्ही पकडलं असे. आणि गॅरंटी बोलले होते इकडे भेटणार असे खेकडा. आणि साईज पण खूप मोठी आहे अशा तऱ्हेने. दाखव साईज दाखव, बघू शकता तुम्ही साईज मस्त. धरा मी पकड जरा व्हिडिओ.
सो बघू शकता तुम्ही साईज केवढी मोठी आहे. आणि अशा साईजचे आपल्याला अजून 10-15 भेटले तरी बस आपलं काम होऊन जाईल. सतीशला जसा एक्सपिरियन्स आहे त्यामुळे तो बोलतो डायरेक्ट इथे भेटणार म्हणजे भेटणारच. आणि भेटली इथे आपल्याला कुर्ली एक. जरा आपण टाकूया. थांबा, पिशवीवर पकडतो. ओपन कर तशी, कॅमेरा इकडे कर. हां, तुम्ही बघू शकता इथे किती, इथे बघूया
मोठी आहे खरोखरच आहे.
अजून एक मोठी कुर्ली लागली आहे. कुर्ली म्हणजे खेकडाच, खेकडा लागलाय मोठा अजून एक. बघू शकता आता, बघूया आता किती मोठा आहे तो.
आधी बी दाखव, आधी बी दाखव थोडा मोठा.
सतीश आता तो आम्हाला तुम्हाला बीळ दाखवतो, खेकड्यांचं बीळ कसं असतं ते. हे बघा, झाडाच्या अगदी मधोमध पोखरलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये एक सतीश आपला हात टाकून खेकडा बाहेर काढेल, दाखवेल तुम्हाला. दाखव सतीश,
Big size, पैसा वसूल.
बघू शकता आता तुम्ही. येईल आता, चावले आता सतीशला थोडे चावले, बघूया आता.
काम माका तावली आहे सगळं.
पण खूपच मोठी साईज असे वाटते त्याच्या बोलण्याप्रमाणे, तर खूपच मोठी अशी वाटते. बघू आता काढेल त्याला तेव्हा समजेल. हाताला तर लागले त्याच्या, बघा तुम्ही, लागले पूर्ण काढलंय. ओ हो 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 हो, बापरे, खूपच मोठी साईज आहे, बघू शकता तुम्ही. अरे बापरे, खूपच मोठी साईज आहे. अमित, अमित धर, दाखव तुम्ही.
माका दावान देते मी या लावले.
बघू शकता तुम्ही, खूपच मोठी साईज आहे अशी. असे मोठे मोठे खेकडे आपल्याला पाणी उतरलं की आपल्या अशा मोठ्या मोठ्या बिळामध्ये जाऊन थांबलेले असतात. तेच आपल्याला आज कॅच करायचे आहेत. अशा तर आपण 4-5 तर केले आहेत, अजून बघूया किती भेटत आहेत ते. बघू शकता तुम्ही साईज किती मोठी आहे ती. आणि सतीश त्यामध्ये एक्सपर्ट आहे खूप. सतीश जरा हे पिशवी ओपन कर ना, टाकूया पिशवीमध्ये. खरोखरच खूपच मोठी साईज आहे आणि नर आहे, तुम्ही याच्यावरनं समजू शकता. इथे या इथून या आकारावरनं तुम्ही समजू शकता ही नर आहे. मादी असली तर इथे साईज थोडी मोठी असते.
मोठे
जरा ओपन कर ना,
सोड.
बंद कर, स्टॉप. दाखव.
तू ह्या कर, बिल हाय सोडले.
आता आपल्या सतीश दाखवेल, दाखवू काढून. हे बघा बीळ इथे बिना डेंग्याचे. हे मारय पण हा, हे बघ मारय खाली हा.
झाले खाली काय
हे बघू शकता, मीडियम साईज आहे, चालेल आपल्याला अशा साईजचे पण चालतील. दे टाक.
तर डेंगू नाही.
ही यार मेहंदेलेली वाटतं, चांगले आहे ना.
ना चांगले
मेंगी.
चांगले चांगले चांगले.
झालं ना मित्रांनो. आता आपल्याला अजून एक मोठा खेकडा भेटलाय तिकडे, बघूया सतीश दाखवतोय. सतीश बोलतोय त्या बिळामध्ये अजून एक मोठा खेकडा आहे, तो काढूया आपण. या बघूया केवढी मोठी साईज आहे त्याची. सतीश बोलतोय त्याप्रमाणे तो मोठाच आहे वाटतं खूप. बघूया, ये इकडे, असा घे कॅमेरा, इथून जवळूनच घे. हे दाखव, बीळ पण दाखव जरा कसं असतं ते. बघू शकतो किती मेहनत असते यामध्ये. आपल्याला वाटतं खूप इझी असतं, पण खूप मेहनत असते यामध्ये आणि रिस्क पण असते. आतमध्ये काय पण असू शकतं, साप असू शकतो. पण
बिग साईज, एकदम बिग साईज, बिग साईज.
सतीश बोलतोय खूप मोठी साईज आहे त्याची. आता बघूया केवढी मोठी साईज आहे ती, मगाच्यापेक्षा खूप मोठी आहे का बघूया. सतीश काढेल आता, दाखवेलच आपल्याला. हाताला लागले त्याच्या, काढतोय. बघू शकता तुम्ही, अक्का त्याने झाडाच्या आतमध्ये हात टाकलाय पूर्ण. अशी बिळं असतात आणि अशा ठिकाणी खेकडे जाऊन थांबतात. आता त्याच्या हाताला लागली आहे, काढलंय त्याने बाहेर काढलाय. ओ बापरे, हो हो हो, डेंगा बघू शकता केवढा मोठा आहे त्याचा. बघू शकता तुम्ही साईज केवढी मोठी आहे, त्याने पकडले डेंग्याला. आता अजून बघू शकता तुम्ही केवढा मोठा डेंगा. आता तो बाकीची आहे ती काढेल, तो तुम्हाला दाखवेलच. हे बघा काढली त्याने.
हो.
ओ हो हो हो, बाप रे बाबा रे, केवढी मोठी साईज आहे बघा. बाप रे बाबा, केवढी मोठी साईज. थांब थांब सतीश, आपण बघू, थांब. ये असं उलटे
बहुत ना पकड ना, काय नाही करणार.
बघू शकता तुम्ही केवढी मोठी साईज आहे ती. या डेंगो गळवीत हा सतीश, बघ झालाय का?
काय नाही.
हो बघ, बघू शकता डेंगाच बघा तुम्ही किती मोठा साईजचा आहे तो.
आणि एक हा बारकी
अजून एक आहे त्यामध्ये, बघा अजून एक काढतो. एका वेळामध्ये दोन भेटले आहेत, आता अजून एक काढतो, बघूया केवढी मोठी साईज आहे.
काय
मीडियम आहे ती पण, ती पण मीडियमच आहे बघा, बघू शकता. आणि हा पण नर आहे, दोन्ही नर आहे.
ही माती आहे.
ही मादी आहे, ही मादी आहे, हा नर आहे. बघू शकता तुम्ही मोठ्या साईजचे खेकडे भेटतात आपल्याला अजून. आताशी आपण सुरुवात केली आहे, सुरुवात करून आपल्याला अर्धा पाऊण तास तर पण झालं नाही आपल्याला. असे त्यांनी 7-8 मोठे खेकडे भेटले, मोठ्या साईजचे खेकडे भेटले. बघू शकता तुम्ही.
ओपन कर. आणि आमची पिशवी अशा तऱ्हेने भरायला पण आली आहे बघा.
जवळ आहे, जवळ आहे.
जवळ दाखव आम्ही ते बघू शकता तुम्ही. टाक पारखी टाकला,
दाखवलं तर
बंद कर. बघू शकता तुम्ही किती सीन मस्त आहे इथला. पाणी पूर्ण सुकलेलं आहे. बघू शकता किती सुंदर सीन आहे इथला. बघा समोरच समुद्र आहे आपल्याला तिकडे. ही खाडी पूर्ण समुद्राला जाऊन भेटते. आणि आपण इथे खेकडे पकडतो या साईडला, पूर्ण ही साईड. खूप मोठ्या साईजचे खेकडे भेटले आपल्याला आता. बघूया अजून तर आपल्याकडे खूप टाईम आहे, अजून बघूया किती भेटतात ते. पण बऱ्यापैकी आपला झाला आहे, कोटा भरला आहे.
तू बोलायचा
अजून एक आपल्याला इथे खेकडा लागलेला आहे, पण बीळ खूप मोठं आहे, त्यामुळे सतीश जरा आजूबाजूचं माती काढून आतमध्ये बघूया किती हात जातोय. बीळ खूपच मोठं आहे, बघूया लागतंय का त्याच्या हाताला. बघू शकता हात पूर्ण जातोय त्याच्या आतमध्ये. लागली लागली आहे आता बघा, काढेल असं वाटतं. मोठी आहे काय? मोठी साईज आहे. मोठी म्हणजे मीडियम बऱ्यापैकी आहे साईज त्याची वाटतं. त्याच्या हाताला लागते म्हणजे असेल बऱ्यापैकी मोठी साईजच असेल. लागली काढ. जाता की काय बुतूर?
काय
बुतूर जाता की चावली? जरा मीत पकड इथे, असंच पकडा कॅमेरा, असंच पकड कॅमेरा. काढली मोठी. एकच आहे डेंगू, अजून एक डेंगू असेल बघ तिथे.
एकच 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 डेंगू,
काय म्हणतो बघ, ताकद बघा किती लावतोय डेंगा एक असून पण. मोठी साईज आहे ही पण बघा.
एकच डेंगू,
हा चालत एक डेंगू तर एक डेंगू तसंच ठेवून दे बीळ त्याचा.
एकच डेंगू.
बघू शकता मोठी साईज आहे ही पण. आपल्याला मोठ्या साईजचे खेकडे भेटतात आज.
आज पूर्ण दावत आहे आपली संध्याकाळी. सर्वांनी जेवायला या संध्याकाळी आमच्याकडे. चल ये. हे डेंगू काढू नको ना सतीश.
हो, मीडियमच हा, पण बघूया.
मीडियम साईज आहे ना, चालत.
एकदम पण लहान नाही हा.
लागले आता.
डेंगू घडवणार अंड्याची.
गाय नको देऊ. झाड तोडू जाईल त्याच्यामुळे पूर्ण लागले. अजून तोडावं लागेल थोडं, मग भेटेल. आतमध्येच आहेत ती वाटतं अजून. तुटला. मोठा की काय बी?
खाली येऊन बसला ना फिट.
खाली गेले सत्ती ना. सतीश मला वाटतं त्या कुर्लीला काढल्याशिवाय शांत बसणार नाही खेकड्याला. पूर्ण झाड अक्षरशः त्याने तोडून टाकलं तिथून. मला वाटतं तो आता काढेलच ती कुर्ली. खूप मेहनत असते, खूप मेहनत असते हा मित्रांनो यामध्ये. आपल्याला वाटतं खेकडे खायला आपल्या मजा येते. <laughs> बापरे, हे बघा साईज एवढी मोठी. ताकद माप लावतो ही. मोठ्यापैकी साईज आहे बघा, बऱ्यापैकी साईज. पण काढायला तेवढं ते खूप हालत बेकार होते बघा. त्याने पूर्ण झाड तोडून टाकलं तिकडून, पण काढले फायनली. ती मोठी साईज आहे. आज पूर्ण धमाल आहे आपली.
मित्रांनो, आपण खाडीमध्ये जेव्हा खेकडे उतरतो, खेकडे विकडे पकडायला, तेव्हा ह्या खडकामध्ये कालवा बिलवा असतात आणि ह्या खडकाला कालतार असे म्हणतात. आणि ह्यांना आपला पाय लागून आपला पाय कट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे यांच्यापासून जरा सावध राहून आपल्याला चालावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो कालतारला जर आपला पाय बी लागला तर आपल्याला पाय कट होऊ शकतो. तर आपल्या भावाचा पाय तसंच कट झाला आहे, बघू शकता तुम्ही रक्त किती आलं आहे ते. त्याने पण असं चुकून त्याचा पाय त्या कालतारला लागला आहे, त्यामुळे त्याचा पायातून रक्त येते. त्यामुळे तुम्ही पण कधी नदीमध्ये खाडीमध्ये उतरलात तर सावधपणे चाला, तसे काळजी घेऊन चाला. अजून एक आपल्याला खेकडा भेटला तिकडे सतीशला, बघूया केवढी मोठी साईज आहे ते बघूया. ती मोठी आहे बोलतो, चालेल, मीडियम असली तरी चालेल आपल्याला. इलय
मी काढली आहे मी कार.
अम्मा, इलय इलय, थांब जरा. कालतार रे हो जास्त वर चढव दगडावर.
दोन दोन.
बापरे, आईच्या गावात लागला रे पाया. चल दाखव पिशवी त्याच्याकडे जा, अमिताकडे. एका वेळामध्ये दोन दोन येतात, बघूया. एकच हा. हा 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 हा, हे बघू शकता अजून मोठीच आहे साईज. सतीश उलटो कर रे का, बघू शकता तुम्ही साईज केवढी मोठी आहे ती.
तो दुसरं बस काय बाईक
पिशवीला थोडा बाहेर आहे, त्यामुळे अशीच पकडावी लागेल आपल्या हातात, पण साईज बऱ्यापैकी आहे, बघू शकता तुम्ही. काही नाही जाऊया,
दुसरं बस काय आलो.
मी जा बाहेर. चला तर मित्रांनो, अमित ये नाही ते.
मोठी या,
मग काय
मोठी या.
ठीक रे, छोटी ठीक.
हा माका नाही माहिती. धर, मोठी आहे ना ही बघ.
काय काय
हा मोठी आहे ना साईज बऱ्यापैकी.
मोठी
काही नाही, चिखल लागला तो बघ.
हे हळू राहा.
दाखव. हा रे भरली आहेत पूर्ण मस्त मोठे साईज. तर ओपन कर ना जरा बाजूचं.
ती हात आहे तुझी, तो बेळ सोडणार ना आता. ही चांगली आहे, मुंगा एकदम नाही.
बघू.
जिथे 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 चांगली आहे ताटा.
हा
अरे ताटा,
डेंगू पण मिळेल वा.
अरे चांगलो हा भरा होती ती. धर,
एक बाजू केली
चांगली आहे ती.
ही पिशवी भरत तिची
Big size असं म्हणतोस तू.
पिशवी भरली जागा नाही.
हे बघा असं साईज आहे, मोठी मोठी.
तर मित्रांनो आता आपले खेकडे पकडून झालेले आहेत, बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटले आहेत. तर आता आपण बाहेर जातोय. बस आता आपला आता पाणी भरायला पण सुरुवात होईल, त्यामुळे आता आपल्याला असे बिळातून खेकडे भेटणार नाही. तेव्हा आपल्या बऱ्यापैकी 15 एक खेकडे भेटले आहेत आपल्याला मोठ्या साईजचे. हां तर चला आता बाहेर जाऊया. आपल्या जिथून आपण आलो आहे तिथे आलो पुन्हा, बघू शकता तुम्ही. थांब मी बाहेर जाते. अमित बाहेर जाते. चप्पल घेऊन ये बाहेर माझी. बऱ्यापैकी खेकडे पिशवी भरलेली आहे आमची आणि खूप जड पण आहे. घरी गेला तुम्हाला दाखवतो किती भेटलेत टोटल खेकडे, पण मोठ्या साईजचे खूपच भेटलेत. बघूया सतीशने येत आहेत बाहेर. सावकाशी. तर मित्रांनो आता आपण हातपाय धुवून घरी जातोय.
दाखव एक वाटा.
बघू शकता तुम्ही किती सुंदर असा नजारा आहे असा. आणि हे इथे जे काढतायत ते चार बोटी दिसत आहेत तुम्हाला, ते आतमध्ये पाण्यामध्ये बुडून तसरे काढतायत. आम्ही पण बघू टाइम भेटला तर एकदा येऊ तसरे काढायला. पण हे पण भेटले असेल ना सतीश ह्या कांद्यात, हे बघ ह्या ह्या ना.
याकडे बेन आहे.
समोर जा ना तिकडे मोठी.
बघूया टाईम भेटला तर त्या समोर तिकडे दिसतंय तुम्ही, तिकडे नदी पार करून जावं लागेल. बघूया टाईम भेटला तर आम्ही जाऊ तिकडे. आता जर हातातून तर आता आम्ही मित्रांनो आता घरी जायच्या मार्गावर आहे. आता बघू शकताय तुम्ही, सरांनी खूप मेहनत घेतली आहे. चला तर मग आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो बाबा आपल्याला किती खेकडे भेटले आहेत ते. तर मित्रांनो आता आपण घरी पोचलो आहे. आता आपल्याला सतीश दाखवेल किती खेकडे भेटले आहेत ते मोठ्या साईजचे. टपामध्ये ओतून दाखवेल. बघू शकता तुम्ही केवढ्या मोठ्या साईजचे, सर्व फुल मोठी साईज आहे सर्वांची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 11 11 तरी आहेत मोठ्या साईजचे. साईज बघा आधी केवढी आहे ती मोठी, बघू शकता एक एक साईज केवढी मोठी आहे ती. मी काढूच लागत बाहेर ना, हे मोठं काढतोय का डेंगा सगळं उचलते का तसंच. ते बारक्यान पकडला ना ते का, खूपच मोठ्या साईजचे आहेत. ठेव. तर मित्रांनो आपले व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.